नवीन चष्माचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहला येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण टक्के सवलत पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी मिरज मध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह आजच भेट द्या आमचा पत्ता सत्ताश्री टॉवर हिरा हॉटेल चौक मार्केट रोड मिरज मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य जय हिंद लोक चळवळ सांगली जिल्हा प्रस्तुत अंध एकता मित्रमंडळ मिरज यांच्या वतीनं सप्तरंगा ऑर्केस्ट्रा मिरजेच्या बालगंधर्व नाट्यगृह इथं संपन्न या ऑर्केस्ट्राचं वैशिष्ट्य म्हणजे या ऑर्केस्ट्रामध्ये सर्व कलाकार हे अंध आहेत आणि अंधांनी अंधांसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं उद्घाटक उपविभागीय पोलीस अधीक्षक श्री प्रणील गिल्डा साहेब आणि प्रमुख पाहुणे मिरज वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक श्री सुनील गिड्डे तसेच शिवसेना ठाकरे गटाचे नेते तानाजी सातपुते यांच्या उपस्थितीत पार पडला या ऑर्केस्ट्रामध्ये पूनम गवळी पुणे विलास शिंदे उस्मानाबाद आरती कांबळे अमरावती सिद्धार्थ बच्चाव नाशिक सलमान शेख सांगली दावल शेख व कयुम पठान सालम पठाण यांनी आपली गायन कला सादर केली या कार्यक्रमामध्ये डी वाय एस पी प्रनिल गिल्डा यांना अंधमित्र सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ तसेच वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे तानाजी सातपुते डॉक्टर नथियाल ससे ॲडवोकेट नितीन माने डॉक्टर याज मुजावर सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर यांना संस्थेतर्फे अंधमित्र पुरस्कार जाहीर करण्यात आला या कार्यक्रमामध्ये पाच वर्षाचे अद्वितीय बुद्धी असणारे राजरत्न प्रशांत कदम तसेच मुख असून शासकीय नोकरीमध्ये असणारे आणि प्रयत्न करणारे शेख यांचा विशेष सत्कार करण्यात आला या कार्यक्रमाला शासकीय अधिकारी रिहाणा अत्तार अशोक चौगुले रमेश जाधव तात्या सोन टक्के फिरोज शेख फारुख पठान हिना पठान अब्बास मोमीन उपस्थित होते सर्व कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे महासचिव श्री गोविंद पाटील व अब्दुल पठान यांनी केले समाजातून सर्व अंध कलाकारांचं कौतुक होत आहे समाजातील सर्व दानशूर व्यक्तींचा आणि या कार्यक्रमाला मदत केलेल्या सर्वांचं संस्थेतर्फे आभार मानण्यात येत आहे उपस्थित त्यामध्ये दादा सातपुते शेख माझे सहकारी आय श्री गिड्डे साहेब आमचे मित्र जे कायम अशा सत्कार्यांसाठी स्वतःहून पुढे असतात पुढाकार घेतात असे कार्यक्रम आयोजित करतात असे मुजावर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढी छान तयारी करून मिरज आपण सगळेजण म्हणतो की जसं ही आरोग्य पंढरी आहे तसंच संगीताची नाळसुद्धा या शरीरा ह्या शहराशी फार पूर्वीपासून जे आहे उस्ताद करीम खान साहेबापासून ह्या शहराला एक वेगळं असं संगीताचं वलय आहे आणि ते आपल्याच भागातील आपल्या जवळचे सर्व मी कायम मी कायम असं म्हणतो की व्हिजन असलेले हे सगळे कलाकार आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी इतक्या सुंदर पद्धतीनं मी आता तुमची दोन गाणी ऐकलीत आणि अप्रतिम आणि संगीत ही एक अशी गोष्ट आहे की कि तुम्ही कितीही चांगले श्रोते असा ज्यावेळेस एखादी विलक्षण अशी कलाकृती समोर येते आणि सादरीकरण होतं त्यावेळेस तुम्ही ती डोळे बंद करूनच ऐकता आणि आज त्यांनी ती आपल्यासाठी सादर केली आहे ती तशीच ऐकताना अजून चांगल्या पद्धतीनं त्या संगीताचा रस ग्रहण करता आलं सगळे माझे मित्र त्यामध्ये विशेषतः सलाम असेल त्याचं मी कायम ऐकत असतो आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाहत असेल त्याचे इन्स्टाग्रामवर जवळपास तेरा हजार फॉलोअर्स आहेत आणि तो जे संगीत बनवतो त्याचे बरेचसे प्रोजेक्ट सुद्धा सुरू असतात तो सगळ्यांसाठीच एक आदर्श आहे त्यासोबतच गोविंदजी सुद्धा खूप चांगलं काम करत आहात आणि विशेषतः आत्ता जे दोन कलाकारांनी शेवटचं गाणं सादर केलं त्यांचं विशेष कौतुक आहे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने गाणं गायलं आहे तर तुम्ही सगळेजण कधीही काही मदत लागली कधीही कुठेही आयुष्यामध्ये मदतीची जर गरज लागली तर कायम तुम्ही बिनधास्तपणे आमच्याकडे अप्रोच करू शकता आम्ही कायम तुमच्यासाठी तयार आहोत थँक्यू सो मच